हाय सगळ्यांना. तर बघा, तुम्ही बघत असताना दोन तीन दिवस झालं माझ्या चॅनलला काय अकरा वाजता व्हिडिओ येत नाहीत. रोजचं रुटीन मी क व्हिडिओ करत होते. घरातलं रुटीन हे बघा, दिवसभराचं काय चालू असतं काय नाही, तर मी करायचे, लय मन लावून करत होते बघा. पण ह्या तीन दिवसात माझ्या चॅनलला अकराला व्हिडिओ पण नाहीत आणि करत पण नाही. आणि बघा दोन दिवस टाकलं, ते पण रातूनच बोलून टाकलं बघा. तर बघा म्हणलं आता थोडंसं आपलं टाकावं व्हिडिओ, तुम्हाला सांगावं, तुमच्या संग थोड्याशा गप्पा मारावं म्हणलं, बोलावं तुमच्या संग, तेवढंच वेगळं काय काय भेटलं तर भेटलं कमेंटच्या माध्यमातून. तर म्हणलं आज दिवसभर पण नाही टाकला, आता तरी टाकावं, कधीतरी टाकायचंच या, आठ नऊ वाजता का व्हायना, सकाळी पण नाही टाकला. तर बघा आता तुम्हाला तर माहिती आहे आता किती आनंदाचा दिवस आल्यात. म्हणजे बघा सगळ्यांच्या घरी गौरया गौराया म्हणलं की सगळे उत्साहाने साजरा करतात सण आणि चार पाच दिवस आधीच तयारी करतात. तसं मी पण लय म्हणजे असं म्हणत होते हे आणायचं ते आणायचं, पण काय करता नशिबातच नसल्यासारखे बघा. म्हणतात ना, तुम्हीच म्हणता बघा कमेंट करून, खुश राहायचं, आनंदी राहायचं, हसत राहायचं, तसंच मी पण राहते. पण ह्या दोन तीन दिवसात ना घरात असून पण घरात नसल्यासारखं झालं आहे आणि घरात माणसं असून पण घरात माणसं नसल्यासारखे झाल्यात बघा. म्हणता काय झालं तर बघा लक्ष्मी आणायच्या आणायच्या, हे करायचं ते करायचं हे घ्यायचं, इतक्या उड्या मारत होते. पण ह्यांनी आता एक नाही दोन नाही असं का करायला लागलं. तर नेमकं टाईम आला बघा टचीलाच. बघा आता जसं होईन तसं होईन. तर बघा घरात असून पण मन लागा नाही, कर्मा नाही पण, आणि व्हिडिओ पण बनवू वाटत नाही. तर मगच करायचं म्हणून केलं, दोन दिवस टाकलं. आणि ह्यांनी पण बघा बघत पण नाही टाकल्यात का नाही, मला नाही माहिती बघतात का नाही तर, कारण एक अकाउंट एकच आहे, रोज बघतात. नाहीतर नाही टाकला व्हिडिओ की का गं नाही टाकला व्हिडिओ, गॅप कशाला दिला. आता एक नाही दोन नाही काय नाही बघा, नुसतं गप गपच येतं. तुम्हाला माहिती आहे मागच्या दोन दिवसात तिकडं जाऊन झोपलं होतं, घरी जावं वाटत नाही म्हणतात. तर मी काय केलं आहे, सगळी सगळ्यांना माझी चूक दिसते, तुम्हाला पण माझीच चूक दिसते, पण तुम्हाला काय माहिती कोण कसं आहे कोणी नाही कसं आहे. म्हणता व्हिडिओमध्ये हसत नाही, पण ह्यांनी मला हसायला लावतात का नाही हसायला लावतात तुम्हाला काय माहिती. जसं म्हणा तसं ह्यांच्याबरोबर बसावं लागतं, हसायला आलं तरी कंट्रोल करावं लागतं. तर असं असतं या माझ्या मी व्हिडिओत माझे मी व्हिडिओ बनवते, जसं पाहिजे तसं हसते करते, हसून दाखवायचं असतं, पण त्या हसण्यामागं पण बरंच दुःख लपलेलं असतं बघा. तर एक उदाहरण सांगते तुम्हाला, ते सगळ्यांना माहिती आहे आणि प्रत्येकाच्या घरात तीच या. तर बघा आपण म्हणतो ना, काही झालं तरी आपलीच आपल्याला असतं, तर आईबाप आपलंच आपल्याला असतात. शेवटी आईबाप ते आईबाप, नवरा नवरा बायको ते नवरा बायको. काही झालं तरी तेवढ्यापुरतं रागवणं रुसणं. पण मला काय वाटतं असं काहीच नसतंय, कोणीच कोणाचं नसतंय, काय माहिती असं वाटतंय का मग काय माहिती असं वाटायला लागलंय. मी पण म्हणायचे हा हे खरं असतं बरं का. तर तुम्हाला माहिती आहे आजकालची दुनिया कशी आहे. फक्त लोकांना माणसांना बघा, मोबाईल पाहिजे, गाडी मोबाईल, फिरायला हौस मजा, फक्त स्वतःची स्वतःला एवढंच लागतं. दुसऱ्याचं मन असं बघत नाहीत, नुसतं म्हणतात वरनं, म्हणणारे म्हणतात बरं का. सांगते उदाहरण त्यातलं तुम्हाला, ते तर सगळ्याला माहीत असतं. मी ह्याच्या अमक्याची लय काळजी घेतो, तमक्याची लय काळजी घेतो, पण मोबाईल पुढं कोणाला काय दिसतं का? आधी मोबाईल, दुसऱ्यांची मनं जपणं, मग त्यातनं डोकं बाहेर निघलं, बाकीचं पुढं काय होतंय ते तिकडं लक्ष जातं, त्याच्याकडं लक्ष जातं. बघा काय होतंय काय काय होतंय काय नाही, हे मोबाईल पुढं काही दिसत नाही कोणाला. मोबाईलमधनं डोकं बाहेर निघलं का नाही एवढं तेवढं, मग दिसतं सगळं, कशामुळं काय झालं, कशामुळं काय झालं असं. तेवढ्यापुरतं विचारायचं आणि परत हाय तसं आपलं वागायचं. परत आपल्या दुनियात आपण त्याच नादात खुश असतो. परत आपलं हाय ते रुटीन चालूच ठेवायचं. जेव्हा त्यातनं मन डोकं बाहेर निघा, तिथनं पुढं आसपासची दुनिया दिसते बघा. असं चाललंय आजकाल जगात आणि प्रत्येकाच्या घरात तेच चाललंय, तर सगळ्याला माहितीच आहे बघा. जाऊ द्या, पण मी का तुम्हाला असं सांगत बसले बघू चुक विनाकारण. सांगायचं होतं मला. मगाशी बघा आत्या आल्या होत्या, दुसरंच बडबड करत बसले, काय डोक्यात आलं काय माहिती म्हणून बोलत बसले तुमच्या संग. काय चुकलं असलं तर माफ करा, सॉरी बरं का. काय कारण काय बडबड केले माझे मलाच कळलं नाही, काय बोलले काय नाही, आलं तोंडात म्हणून बोलले, राहवलंच नाही म्हणून बोलून टाकलं फटाफटा. सॉरी काय चुकलं असलं तर. मगाशी दुपारी बघा आत्या आल्या होत्या, म्हणजे मीच बोलवलं होतं, कारण की सकाळी बघा भाऊजी पूजा सगळे जयंतीला गेला तर तर सुपारीचा कार्यक्रम आहे बघा. मला तर काय माहिती पण नव्हतं, रात्री माहीत झालं, तरी पण एवढं काय खरं माहीत नव्हतं नेमकं साखरपुडा आहे का सुपारीचा कार्यक्रम आहे, आणखीन काय काय कुठं आहे ते पण माहिती नाही, फक्त ऐकलं. तर भाऊजी पूजा हे सगळे गेल्यात तिकडं, तर आत्या पण एकट्याच होत्या घरी. माहीत झालं परत मग आत्याला मी फोन करून बोलावून घेतलं. ह्यांनी दुपारी आणलं होतं मटण, आयतंच आणलं होतं पार्सल. त्यांना म्हणलं आणा की घरी, मग मी करते. म्हणतात तुला नाही येत करायला. इतक्या दिवस मी केलेलं सगळं पटलं आणि आता आता मला येत नाही करायला. असू द्या, आणलं पार्सल, आणलं, खाल्लं पिल्लं. दोन बाजरीच्या भाकरी आणल्या होत्या. त्यांना बाजरीची भाकर आवडते. दळण केलं पण पीठ दळून आणलं नाही. दोन दिवस झालं दळण करून ठेवले, नाही आणलं दळून. मग आत्यांनी जेवण केलं. आपा पण आलो होता, गाडीवर आलं होतं बघा. घेऊ वाटत होता थोडासा व्हिडिओ. आत्या आलत्या तेव्हा दोन तीन वेळा मोबाईल हातात घेतला, परत खाली ठेवला, नाही घेतला शेवटी मोबाईल, व्हिडिओ पण नाही घेतला. तशीच कामाच्या नादी लागत बसले. जेवणही झाली. मग आपा गेला तिकडल्या घरी आणि मग अशा आत्या तसंच इथनं बाजारला गेल्या. चहाही केला होता, जाताना चहा प्यायला हे केला. म्हणलं या महागारी, बाजार करून महागारी या म्हणलं. चालतंय म्हणलं, येते म्हणल्या, नाहीतर ह्यांना पाठवते म्हणलं. ह्यांनी पण म्हणलं मी येतो न्यायला आई. आत्या म्हणल्या ये मग, मी बाजारी करते, घरी ठेवते. आणि माहीत नाही आज भाऊजी हे यायच्यात का नाही तर का तिकडंच राहायच्यात काय माहिती, मला पण एवढं काय नक्की माहिती नाही. आलं तर येत्या, नाहीतर ताईंपाशी राहत्या बघा. आत्या पण म्हणल्या येते. म्हणलं आपलं तोपर्यंत स्वयंपाक करा. मग अशा ह्यांनी भाजी आणलेली तशीच आहे निम्मी अर्धी. तर भाकरी करायच्यात, पाच सहा भाकरी आणि लेकरांना थोडासा भात करावा म्हणलं. तर स्वयंपाक पण करायचा आहे बघा. म्हणून म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा टाका. दुर्गा उठली झोपेत ना, गेली बाहेर खेळायला बघा. दुर्गा आता रॉंग टायमाला झोपती आणि रातभर जाग होती. रात्री पण बारा वाजता दुर्गा झोपली. लय वेळ तिला नादी लावून कशी तर झोपली, पण झोपाय तयारच नव्हती दुर्गा. बळच झोपवली तिला, मग झोपली उशिरा. आणि होतंय असं सगळा टाईम टेबल हुकतोय माझा तर, त्याच्यामुळं उठायला पण उशीर होतंय. गजर असून पण उशीर होतंय, गजर लावून पण उठते परत झोपते. आणि नशीब माझं चांगलं, थोडा वेळ कमी असताना मला दुर्गाचा आवाज आणि जाग येते, दुर्गा मला उठवते, नाही तर कधी राधू उठवते. मी उठते पण काय होतं काय माहीत, परत डबल झोपते. डोळा लागला की तसाच लागतो माझा डोळा. म्हणून या आठवड्यात काय झालं माझे मलाच कळाना झालं या. ते एक बरं झालं. नाही तर त्या दिवशी पण माझ्याकडून बघा राधूची शाळा बुडली होती मागच्या दोन तीन दिवसात. बस आली तरी उठलेच नव्हते झोपेतनं. त्या दिवशी दुखत होतं माझं थोडं, म्हणून काय वाढच नाही. पण असं चुकून मी कधी नाही बरं का त्याची शाळा बुडवून दिली. दुखत होतं माझं म्हणून त्याची शाळा बुडली त्या दिवशी. तर राधू सकाळी गेली शाळेत, आज शिक्षक दिन होतं. आली दहा वाजताच माघारी, लवकर शाळा सुटली बघा आज. तर आहेत लेकरं बाहेर खेळतात. म्हणलं आपलं व्हिडिओ टाका थोडासा आणि आता स्वयंपाकाला लागावं. नाही टाकलं काय नाही केलं तरी तोटा होतो. परत टाकायचं तर टाकावं लागतात, हाताने नुकसान करून घेतो, असं होतं माझं तर.
जाऊ द्या, व्हिडिओला मोठा होतोय, इथंच व्हिडिओला एंड करते. बघू उद्याच्याला. मला आणखीन एक मला सांगायचं आहे, पण उद्याच्या व्हिडिओ सांगा. आता व्हिडिओ लय मोठा होतोय, ते माझ्या सगळं मनातलंच आहे, मी तुम्हाला सांगते उद्या. माहीत नाही चुकीचं आहे का बरोबर आहे, पण तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा उद्या मी व्हिडिओ सांगितल्यानंतर. चला इथंच व्हिडिओला एंड करते. बाय.